नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज मंगळवार 10 सप्टेंबर सकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार काल दिवसभर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात 1.6 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 429.3 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद ही सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरण व आसपासच्या परिसरात ही 396 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद आज तागायत झालेली आहे. त्याचबरोबर इथं सांगायची आवर्जून बाब म्हणजे दौंड येथून उजनी धरणामधील येण्याच्या पाण्याच्या आवकमध्येही थोडीशी घट झालेली असून काल 12,000 क्युसेक असणारी आवक ही 2,000 क्युसेकने घटून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 10,940 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक येत होती. त्याचबरोबर काल सकाळी 30,000 क्युसेक एवढं पाण्याचा विसर्ग हा उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होत होता. त्या विसर्गामध्ये जवळपास 15,000 क्युसेक विसर्गाची घट झालेली असून काल दुपारी 3:30 वाजल्यापासून उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 15,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. दर्शको, काल दिवसभरात जरी उजनी धरण व आसपासच्या परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असली तरी आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी 6:30 वाजता उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 119.26 TMC एवढा झालेला आहे. त्यापैकी 55.7 TMC एवढं पाणी हा उपयुक्त पाणीसाठा असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 103.79% एवढी झालेली आहे. उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्ये 175 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडलं जात आहे, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये 1600 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडलं जात असून बोगद्यामध्येही 200 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर ऊर्जा निर्मितीसाठीही 1600 क्युसेक पाण्याचा उपयोग होतोय. आत्ताच दिलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधून 15,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होत असून एकूण 16,600 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये होतोय. दर्शको, येत्या आठवड्यातच सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात पावसाचं वातावरण निवळणार असून इथून पुढं पावसाचं प्रमाण कमी होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. दर्शको, उजनी धरणाविषयीच्या या महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.